मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करण्याच्या दोन पद्धती दाखवणार आहेत. कारण ज्या नवीन शिकणाऱ्या असतात ना त्यांना अशा सोप्या पद्धती दाखवल्या ना का लवकर त्यांना ब्लाऊज स्टिचिंग करता येतं आणि टेन्शन पण राहत नाही. तर ही बघा, ही पद्धत आहे ना ही स्टिचिंग करण्याची, ब्लाऊज स्टिचिंग कर ही फोल्ड करून ना केलेली असते. ही फोल्ड केलं आहे आणि ही पण बघा, ही क्रॉसपट्टी आपण ही फोल्ड करून ला लावतो. त्याच्यासाठी ही फोल्ड करून लावतो ना, त्याच्यासाठी आपले इथे स्टिचिंग करताना हे माप परफेक्ट यायला लागतं. परफेक्ट आलं तरच ही फिटिंग आपल्याला व्यवस्थित देता येते. तर नवीन शिकणाऱ्यांना काहीही परफेक्ट येत नाही, लांब आखूड होते ही, हा ह्या भाग हा लांब आखूड होतो, कधी हा भाग लांब आखूड होतो. त्याच्यासाठी मी एक दुसरी स्टि दाखवणार आहे पद्धत तुम्हाला, ती तुम्हाला आवडली तर बघा. ह्या नवीन दुसऱ्या पद्धतीमध्ये मैत्रिणींनो का आहे, आपण जसा हा पुढचा फ्रंट जॉईन करतो तसाच करायचा, कटोरी पण जशी जॉईन करतो तशीच करायची, फक्त दोन भाग वेगळे जे जॉईन करायचे. हे कोणते कोणते तर ते बघा, हे ही जी आपली कटोरी आहे ना, क्रॉसपट्टी आहे ना, ती फोल्ड न करताना सरळ अशी स्टिच करून घ्यायची. ही बघा, सरळ स्टिच करून घ्यायची. बघा, इथे मी फोल्ड केलेलं नाही, हे सरळ अशीच जॉईन करून घेतले. म्हणजे हा भाग आपला असा येईल. हे आता वाढले जास्त कपडा तो कट करून घ्यायचा. ही मी फोल्ड केलेली नाही, ही अशीच जॉईन करून घेतले सरळ जॉईन करायचा. तो बघा, तो पण फोल्ड नाही करायचा, तो सरळ जसा आपण घेतो ना, हा पण फोल्ड नाही करायचा, हा पण असाच्या असा शिवून घ्यायचा. बघा बघा हा मी मागचा भाग कुठेच फोल्ड केलेला नाही, कारण दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण इथे फोल्ड करून घेतो, कारण <clears throat> असं ठेवून वालून फोल्ड करून घेतो. तर इथे मी कोण कुठेच फोल्ड केलेला नाही. बघा, आता हा कपडा कटिंग करून घ्यायचा. असा स्टिच असा शिव स्टिच करून झाला, जॉईन करून झाला असतं, असा हा आपण गळा डबल ठेवून गळा कटिंग करून घ्यायचा. आता गळ्याला शिलाई मारून घ्यायची, वरती कपडा सरकू नये म्हणून शिलाई मारून घ्यायची. बघा मैत्रिणींनो, असं स्टिच करायचं आणि हे भाग सारखे शिवून घ्यायचे, समांतर शिवून घ्यायचे. शिवून घेतले. आता आपण हे इथे फोल्ड नाही केलेलं ना, हे बघा, ही आता आपण तशीच पट्टी ठेवलेली आहे. मग त्याच्यावर काय करायचं, असं शिवून झालं ना का जॉईन करायचं आणि त्याच्यावर काय करायचं, ही आता ते साडे तेराची उंची आहे, तेराची उंची आहे, मग इथे तेराची उंची, मग इथून असं माप हे घ्यायचं, तेरा झाले. पुढून पण तेराचीच उंची घ्यायची. ही बघा इथे येते तेराची उंची. हे दोन्ही भाग सारखे घ्यायचे इथे. परत इथून पण ही उंची सारखी टाकून घ्यायची, बरोबर. ही उंची टाकून घेतली. आता हिला आपण काय करायचं, आपण फोल्ड केलेलं नाही ना, फोल्ड केलेलं नाही त्याच्यामुळं फोल्ड जर आपण फोल्ड केलं ना तर ही उंची आपल्याला सारखी पाहिजे तरच. आणि ह्याच्यामध्ये जरी तुमची कमी जास्त झाली, ही पट्टी लावतो आपण जशी साध्या ब्लाऊजला पट्टी लावतो ना तशी, जरी तुमची ही फोल्ड न करताना एक क्रॉस पट्टी घेतली आणि हा मागचा भाग ह्याच्यामध्ये इकडे कमी जास्त झालं तरी तुम्हाला टेन्शन येणार नाही, कारण उंचीनुसार आपण घ्यायचं आणि जास्त झालेला कपडा इकडून कट करून टाकायचा. आता हा माझा बरोबर झाला, पण तुमचा जर जास्त झाला तरी प्रॉब्लेम येत नाही आणि नवीन शिकणाऱ्यांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. ह्याच्यामध्ये घेतलं आहे ना साडेतेरा तेराची उंची ठेवून जी मार्किंग हा जागा जास्त निघाला इथून आता साडेतेरापासून आपण ही पट्टी लावून घ्यायची. बघा मैत्रिणींनो, अशी ही आपण पट्टी लावून घेतली. पट्टी लावून घेतल्यावर आता ही फोल्डची शिलाई टाकून घ्यायची. ही बघा आता फोल्डची शिलाई टाकून घ्यायची. ही आतून फोल्डिंग फोल्डची शिलाई टाकायची. ही बघा फोल्डची शिलाई टाकून घेतली. आता आपण जी असेल ती तुमची फिटिंग टाकून घेऊ शकता, इथे पण, इथे पण आणि इथे पण. ह्याला फक्त आता आपल्याला हात शिलाई बन टाकायला लागेल. हे जरी माप कमी जास्त आलं ना तरी तुम्ही अशी पट्टी लावून घेऊ शकता, टेन्शन येत नाही. आणि ह्या मापाला ह्याच्यासाठी काय करायला लागतं मैत्रिणींनो, तर हे परफेक्ट आलं पाहिजे. ह्याला हात शिलाई वगैरे येत नाही, हे परफेक्ट आलं तर आपली फिटिंग येते, नाहीतर हे कमी जास्त झालं परत खोलून परत करायला लागतं किंवा हे माप जास्त झालं तर इकडे कटिंग द्यायला लागते. तर नवीन शिकणारे हे माप ह्या हे कर असं शिवण्यासाठी घाबरतात. आणि हे जर अशी पद्धत जर तुम्ही वापरली तरी तुमची ही क्रॉस पट्टी कमी जास्ती झाली किंवा मागचा हा फ्रंट भाग कमी जास्ती झाला तरी तुम्ही ह्या पट्टीमध्ये वाळून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कोणती पद्धत आवडली ती कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.